तर नमस्कार मराठी पब्लिक, कशात तुम्ही सगळे? तर GTA 5च्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे यार. जसं की तुम्हाला माहितीच आहे की आपण GTA 5मध्ये नवीन नवीन धमाकेदार व्हिडिओ आणि तडकते भडकते मोड्स आणतच असतो. भावा, जर का तू आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असशील, जे पण नवीन कार्यकर्ते असतील तर भावांनो व्हिडिओला लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करून टाका. लवकरात लवकर आपले 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण करून टाका यार, ही जेवढी अपेक्षा आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये फक्त 100 कमेंट तरी पूर्ण करून द्या यार. 100 कमेंट झाले ना आणि 1000च्या आसपास जर लाईक झाले ना यार, तर भाई एक नंबर काम होऊन जाईल. आणि जसं की आपल्या जे मागचे जे पण जुने कार्यकर्ते, आपले जुने सबस्क्रायबर आहे, त्यांना तर माहितीच आहे भाई आपण GTA 5मध्ये तडकते भडकते मोड्स आणतच असतो, जे आजपर्यंत पूर्ण यूट्यूबमध्ये कोणीच नाही केलेले आहे. आणि आजची व्हिडिओ होणार आहे आपली GTA 5मध्ये पंचवटी. आपल्या नाशिकमध्ये जे पवित्र स्थान आहे ना भावांनो, श्रीरामांनी त्यांचा वनवास तिकडं व्यतीत केला होता. असं व्यतीतच बरोबर आहे ना काहीतरी भाई, एकदम खतरनाक शब्द बोललो मी. तर भाई ते पंचवटी आपण आपल्या GTA 5मध्ये आणलेलं आहे. आणि ह्या व्हिडिओवर मी खूप दिवसांची मेहनत करत होतो यार, म्हणून यार म्हणजे अशा प्रकारचे व्हिडिओज बनवायला ना एकदम थोडं वेगळी आयडिया करावं लागते यार. नॉर्मल गेम प्ले नाही ना भावांनो, हा एकदम धमाकेदार. तर आपला मायकल भाऊची ही वाली गाडी ना यार, आणि मला खूप जण कमेंटमध्ये म्हणतात की म्हणे भाऊ ही गाडी बदलव आणि एक फॉर्च्युनर वगैरे घे, थार वगैरे, म्हणजे अशा तडकता भडकता गाड्या घे. तर भावांनो आपल्याकडं मजबूत पैसा आहे आणि आपण ना एक इंडियन गाडी मागवलेली आहे, जी की एक आपल्याला इथं लॉस सँटोसमध्ये भेटत नव्हती, तर मी दुसऱ्या देशातून ती मागवली आहे, जी की आहे आपली टोयोटाची फॉर्च्युनर. खूप जण बोलले की भाई म्हणजे फॉर्च्युनर घे, फॉर्च्युनर घे, एकदम तडकते भडकते गाडी वाटेल. तर भाई हे जे शिपयार्ड आहे ना, इकडं बघा जहाज वगैरे येतात, तर माल मटेरियल वगैरे उतरत राहतं. तर तिकडच्या बाजूला आपली फॉर्च्युनर आपल्याला पिकअप करायची, सॉरी फॉर्च्युनर आपली घ्यायची, तिकडे ती डिलिव्हर झालेली आहे. आणि यार आपल्याला ही गाडीसुद्धा काय करावं मित्रांनो, ही गाडी ठेवायची का विकून द्यायची, मला सांगा बरं कमेंटमध्ये. तर आता न टाईमपास का भाई, ठोकाठाकी लई होत राहते यार, शट. मग का येते रे भाई गाडी चालवता, असं नाही की मला येत नाही, गाडी चालवते भाई, आपल्याला येते तुमच्या भावाला एकदम. बघा असं तडकते भडकते गाडी. ओ शट, मला चुकीच्या रस्त्याने घुसू राहिलो रे मी. हा मॅप पण आहे ना यार, कुठला कुठला रस्ता दाखवू राहिला राव, जाऊ दे. तर भाई पटकन यार आपल्याला आता काय काम करायचं नाही का, ती गाडी घेऊन आपल्याला जायचं पंचवटीला. अरे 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 भाई कशाला लोक मध्ये येऊ राहिले राव, पण काय बोला भाई, गाडी आपण एक नंबर चालवली. अ लालपरी <laughs> काय लोक यार.
जाऊ दे. लाल परीवरनं आठवलं मित्रांनो, आपले GTA 5मध्ये सुद्धा आपण लाल परी आणलेली आहे बरं का. ज्यांनी पण नसेल बघितली व्हिडिओ यार, मागचे व्हिडिओ पण जाऊन बघत जा यार, थोडा सपोर्ट दाखवा रे. आणि अजून कशा प्रकारच्या मराठीमध्ये गेमिंग कंटेंट तुम्हाला बघायचा आहे हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी GTA 5च्या आपले व्हिडिओज तुम्हाला आवडतात का ते पण सांगत जा यार. कशा म्हणजे काय काय गोष्ट तुम्हाला आवडली हे सांगत जा यार. म्हणजे कसं तुम्ही बोलत राहता ना, प्रत्येकाला मी रिप्लाय करत राहतो, मला पण थोडंसं चांगलं वाटतं यार. आपलं थोडंसं नाही का चांगलं रिलेशनशिप आपलं तयार होईल आपल्या आपल्या पब्लिकसोबत, मराठी कार्यकर्त्यांसोबत. ओके, आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करून घ्या मित्रांनो. तर काय विषय नाही, न टाइमपास करता आपण पोचलोय त्या शिपयार्डकडं, ज्या ठिकाणी कंटेनर वगैरे येतात आणि त्या कंटेनरमध्ये आपल्याला भेटणार आहे आपली मागवलेली गाडी फॉर्च्युनर. आणि कलर आहे ना एकदम धमाकेदार कलर आहे भावांनो, हे बघा तुम्ही, एकदम म्हणजे सॉलिड कलर आहे भाई, एकदम दबदबा आहे नाही का GTA 5मध्ये आपला. तर भावांनो आता समोरच्या बाजूला एक गेट आहे, तो गेट भाई मी तोडलं आहे डायरेक्ट. थांबा जे म्हणते भाई आपण गेटाच अबे यार, पण या नादामध्ये माझी गाडीची वाट लागली यार. म्हणजे आपल्याकडं नवी गाडी येणार आहे म्हणजे काय जुन्या गाडीची वाट लावायची का भाई? पण जाऊ दे यार, ही गाडी पण बरी यार. अय भाऊ कट मारून गेला तो झाले, इंडिकेटर पण देऊन राहिले. ना ना थांब थांब थांब, जाऊ दे मला, मोठ्या गाडीला ठोकला असतो. तर हे इकडं एक जहाज दिसतंय मला, पण इकडं तर काही वाटत वातावरण तर वाटत नाही मला, गाड्या बिड्या इकडं येतात. इकडं कार्य बघू यार, एका दोन जणांना इथल्या लोकांना विचारून बघू. अरे आहे का कोणी इथं? अरे कोणी मला गाडी देतं का गाडी? समोरच्या बाजूला जिना आहे, वरती जाऊन चढतो, वर तिकडं जाऊन चढतो. भाऊ काय वाचतंय रे? अच्छा ते जनरेटर आहे का? हो इकडं आहे, 2-3 लोक आहे इकडं. अरे अरे चल ना भाऊ, रस्ता तिकडे आहे ना बाबा. इकडं आहे भाई टकले बंधू फुल सुट्टा बिट्टा मारून राहिले ते. अरे भावड्या मी का म्हणतो, मला गाडी घ्यायची रे माझी. गाव का राहिला म्हणतो, थांब ना मग. हा टकला बरं का तुझं आलं नाही ते काय भाई, मी दोन शब्द विचारले फक्त भाऊ, म्हटलं मला माझी गाडी घ्यायची आहे, इकडं दुबईवरनं गाडी मागवली मी, नाही भेटत म्हणे इथंच आहे म्हणे. अरे ही कोणती बोलायची पद्धत आहे भाई? तिकडच्या बाजूला एक जहाज आहे, मी यांना ठोकला असतं बरं का. हां पण भाई मला माहिती नाही आता इथं काय लोचा विचा होऊ शकतो, म्हणून मी शांत आहे थोडंसं, नाहीतर यांना मारायला मला एक मागं पुढं एक मिनटं लागणार नाही. थोडं इकडनं असा यू टर्न मारू, समोर पण एक जहाज आहे आणि इकडं शक्यतो मला भेटू शकते गाडी, कारण इकडं खूप सारे कंटेनर दिसत आहे. तर व्हिडिओ पुढे सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला एका वेबसाईटबद्दल सांगतो. त्या वेबसाईटचं नाव आहे GTA Maharashtra mods. या वेबसाईटवरून तुम्ही आपलेवाले GTA 5चे धमाकेदार मोड्स तुम्ही डाउनलोड करून तुमच्या नॉर्मल GTA 5ला GTA महाराष्ट्रामध्ये बदलू शकतात. या वेबसाईटवर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती, लाल परी, बँडची गाडी आणि या प्रकारचे काही धमाकेदार मोड्स तुम्हाला बघायला भेटतील, जे की तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरही सुद्धा बघू शकतात. तर काय विषय नाही यार, पोहोचलोय आपण आपल्या जहाजाजवळ. मी थोडंसं जास्त पुढे निघून गेलो होतो. जहाजवर चढायचं जिना थोडासा इकडच्या बाजूला आहे. इकडं पण काय कोण लोक दिसत नाही रे.
वरती चढून जाऊ बघू, एका दोन कार्यकर्ते तरी भेटतील भाई. पण यार एक कंटेनर झालं, यांनी बाहेर काढून ठेवायला पाहिलं होतं ना रे. माझ्या गाड्या कुठं आहे काय, लोकांना कसं कळणार आहे की भाई गाडी कुठे आहे आपली? इथं झालं कोणीच नाही आहे. ए भाऊ आहे का कोणी? ए अजून वरती जाऊन बघतो. अरे यार कोणीच नाही चाललं इकडे. ए नाही, उडी नव्हती मारायची, उडी नव्हती मारायची. अबे काय मायकल पागल आहे का रे यार, थोबाडा फोडला ना. काय माणूस आहे, तिकडे जायचं नव्हतं रे, चालेल तिकडे उडी मारून दिली. जाऊ दे. इकडे काय कोपच्या, अरे हा काय विषय आहे? नाही नाही रे बाबा, तिकडे जायचं आहे. चल काय विषय झाला रे? हे पोलीस आहे एकदम दलिंदर आहे यार. ज्यादा जिकडे मी जातो तिकडे काय ना काय वांदे होत राहतात. आता जर आपल्या मागं जर पोलीस लागले असते ना भाऊ, तर 2-3 गाड्या अशाच आपल्या मागं पळाल्या असत्या आणि प्लस हेलिकॉप्टरसुद्धा लागले असतं आपल्या मागं. पण साले ते इथले ते छोटे मोठे चोरांमागं पोलिसांच्या गाड्या लागतात ना, त्यांच्या मागं काहीच मारत नाही ते, त्यांना मारतसुद्धा नाही यार. नाही तर काय यार, आपल्याला डायरेक्ट टपका मागं लागतात. इकडं आहे भाई 2-3 जणं उभे, यांच्यातलं कोणाला तरी विचारून बघू.
Is it just me, or are we getting more uptight?
गाडी भेटायला पाहिजे यार, नाहीतर भाई नंतर पेंटिंग बिंटिंग येऊन जाईल, नाहीतर परत वापस तर नाही गेली ना भाऊ का रे?
Hey, man. Yeah, how are you?
तर भाई हा कार्यकर्ता म्हणतोय की म्हणजे म्हणजे ज्या गाड्या आहेत ना तुमच्यावाल्या, त्या सगळ्या आम्ही पुढं कंटेनरच्या मदतीने खाली तुमच्यावाल्या कंटेनर आम्ही उतरवून देऊ म्हणे. ही वरची मशीन आहे बघा सगळ्यात मोठे मोठे, तर त्याच्या मदतीने आपण आपली गाडी जी आहे ती उतरवलेली मित्रांनो. म्हणजे जो कंटेनर आहे तो उतरवलेला आहे आणि ह्या कार्यकर्त्याने आपल्याला मदत केलेली यार. भाऊ धन्यवाद यार, काय विषय नाही भाऊ तुला. ओके भाई, ही जी गाडी ना ती आपण वापस घरी घेऊन जाणारच आहे भाऊ, आपली जुनीवाली गाडी यार. आणि आपली नवी गाडी ना फॉर्च्युनर जी की आहे ही एकदम ब्लॅक कलरमध्ये एकदम माफिया गाडी वाटते. आता मी बाहेर काढतो हिला. चल रे भाऊ, एकदम नवी नवी एकदम चकाक वाटते नाही का. अरे आरामात भाई, एकही स्क्रॅच नको पडायला भाई गाडीला, काय एकदम आरामात झकास. बाकी नंबर वगैरे नाही सध्या गाडीला, नवी नवी गाडी ना रे. ओके तुम्ही मला सांगा मित्रांनो की गाडीचा नंबर वगैरे प्लेट आपण कशी ठेवायची, नंबर वगैरे काय ठेवायचा आपण आपल्या गाडीचा. ओके बाकी फॉर्च्युनर ना यार जुना मॉडेल नाही आहे, फॉर्च्युनर हा 2023-24चा मॉडेल आहे, लिजेंडर आहे, लिजेंडर फॉर्च्युनर लिजेंडर आहे भाई. बाकी ही जी गाडी ना भावांनो, ही गाडी पण आपण घेऊन जाणार आहे. बाकी यांचा एक कार्यकर्ता आहे, त्याला मी सांगितलं आहे भाऊ ही गाडी माझ्या एक घरी पोचवून दे, बाकीचे काय पैसे असेल ते आपण देऊन टाकू यार. पैशाची कमी नाही भाई, पाटील आहे भाई आपण, काय मायकल भाऊ पाटील, पैशाची कमी नाही आपल्याकडं. पैसे तुम्हाला माहिती आहे एकदम कसे पैसे आहे ना का आप. एक सेकंड यार, गाडीचा इंजिनचा आवाज बघा, मी ऐकलोच नाही का. हे बघा इंजिनचा आवाज खतरनाक आहे ना एकदम. मग गाडी चालेल तेव्हा मजा येईल नाही करावं. एकदम अशी नवी नवी वाटते, नवीच आहे यार गाडी, काही नवी नवी वाटत काय एकदम आहे का नाही भाई रे एकदम. बाकी मॉडिफाय वगैरे करायची आहे गाडीला, नाहीतर विचार करतो भाई नाही नाही करायचं मॉडिफाय विडिफाय करा, बिनकामाची गाडीचे लुक खराब होऊन जाते रे, असा विषय. बाकी तुम्ही मला सांगा ब्लॅक कलर हो चांगला होता की व्हाईट रंगाचा कलर चांगला होता? मायकल भाऊ ना आमदार पदाला उभं राहणार आहे बरं का भाऊंनो, सगळ्यांनी मतदान करायचं आहे बरं का. हां, मायकल भाऊ पाटील होणारा आमदार लॉस सँटोसचा. बाकी चला आपण आपली गाडी इकडनं घेऊन जाऊ आणि आपल्याला जायचं आहे भाई पंचवटीला, आता तिकडं निघूया. बाकी मायकल भाऊची जी हे होती ना फॅमिली, तर ती गाडी फॅमिली सध्या गावाला गेलेली आहे, नाही तर फॅमिलीला पण घेऊन गेलो असतो यार. हे बाकी जाऊ द्या, आपण एकटा एकटा एकच जीव सदाशिव भाई, एकदम भयंकर. मॅपमध्ये मला लोकेशन लावावं लागेल आधी, पण जाऊ द्या. गाडी काय जबरदस्त पळती ना रे, फक्त ठोकायला नको. ए नाही नाही भाई, समोरच्या बाजूला डिवायडर आलं होतं, <laughs> मला वाटलं आता काय वांदेच झाले बा, म्हटलं काय तर संपला विषय. ठोकायची नाही भाई गाडी काय आता, उंचली वाटते ना रे गाडी एकदम जबरदस्त. बाकी आपली जी पंचवटी ना भावांनो ती बघा इकडे, थोडंसं जे गाव एरिया आहे ना भावांनो तिकडे आहे आपली पंचवटी, ट्रेवरच्या घराकडे. बाकी चला आता न टाइमपास करता आपण तिकडे जाऊन निघूया. बाकी कशी वाटली तुम्हाला गाडी मला कमेंटमध्ये नक्की सांगा, ओके. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करून द्या यार, आपल्याला 1 लाख सबस्क्रायबरच्या एकदम पोहोचायचं आहे भावांनो. आणि खूप जण म्हणता भाई फेस रिव्हील कधी करशील, तर फेस रिव्हील मी तेव्हाच करेल भावांनो जेव्हा आपले 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील. आणि साधासुद्धा नाही बरं का, एकदम तडकता भडकता फेस रिव्हील करायचा आहे, एकदम क्रेझी व्हिडिओ बनवणार आहे भावांनो आपण त्यावेळेस. हां, एकच नंबर. तर चला भावांनो काय विषय नाही, आपण पोहोचलोय आपल्या पंचवटीला. आणि हे बघा यार पंचवटीचा सुरुवातीचा एरिया, म्हणजे अजून थोडासा मोठं मध्ये दाखवू, पण त्याचबरोबर आपली गाडी ना यार एखाद्या चांगल्या जागी मला पार्किंग करावं लागेल. इथं करू का? नको. ये बाई असे दलिंदर लोक मागं येत राहतात, कुठं ठोकली बिकली तर वांदे व्हायचे. एक सेकंड जरा इकडं लावून देतो मी, ओके बास आरामात. फक्त काही गाडीला काय व्हायला नको भाई, काय झालं तर भाई समोरच्या तंगडच तोडायला ना भाई, भेटू तर कोण कार्यकर्ता गाडीला हात लावतो तर. बाकी बघा मित्रांनो, हे आहे ते गोल्डन टॉवर जो की पंचवटीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि हे मी इकडे का बरं ठेवलं आहे माहिती का, ॲक्च्युली हे ना हे जे 3D model असतात हे आपण आपल्या मनाने कुठं पण GTA 5मध्ये ठेवू शकतो, ओके. हे बनवावं लागतात यार, खर्च येतो या म्हणजे पैसे वगैरे लागतात या सगळ्या गोष्टी करायला. आणि माझ्या खिशातून मी सगळे पैसे वगैरे टाकतो यार. यूट्यूबचे जे पण पैसे वगैरे येतात ना भावांनो, ते सगळेचे सगळे पैसे मला व्हिडिओ बनवण्यामध्ये लागतात. म्हणजे GTA 5चे जे पण मोड्स वगैरे आपण अशा प्रकारचे मॉडेल बनवतो ना त्याच्यामध्ये लागून जातात यार, म्हणून सपोर्ट करा यार. आणि ही तर सुरुवात आहे भावांनो, पंचवटीमध्ये आपण अजून खूप सारे मॉडेल आपल्याला बनवायचे बाकी आहे. हे तर एक डेमो मी तुम्हाला दाखवतोय, बाकी एकदम भयंकर अजून खूप मोठ्या मोठ्या गोष्टी बनवायच्या बाकी आहे, ते तुम्हाला बघायला भेटेलच पुढच्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये.
ओके. आणि हे जे गोल्डन टेम्पलच्या आजूबाजूला गाड्या उभेच राहतात नाही का, पंचवटीला जरी जाशाल तुम्ही ओरिजिनलमध्ये तर हे जे गोल्डन जे टॉवर, सॉरी गोल्डन टॉवरच्या इथं आसपास गाड्या उभेच राहतात. यार पक्षी मेला आहे रे खाली, काय काय लोक यार इकडे लोक म्हणजे आले भाई, फिरणारे लोक पण आले आहेत. आणि मेडिकलची गाडी का ॲम्ब्युलन्स आहे वाटतं, मेडिकल सर्व्हिस चालू आहे तिकडं. <laughs> चालू दे. तर हा आहे आपला पंचवटीचा पूल. आणि हा पूल ना मित्रांनो तोही समोरच्या बाजूला बघा, तो आपला बजरंगबलीची मूर्ती आहे जी की पंचवटीला आहे नाही का ती. आणि मित्रांनो ॲज it is जशाच तशी बजरंगबलीची मूर्ती नाही बनलेली आहे, आपण तरी आम्ही प्रयत्न केला तशी बनवण्याचा, पण नाही बनत यार. बाकी तुमच्या ओळखीमध्ये जर कोणी 3D model बनवणारं असेल तर मला नक्की कमेंट करा. ओके, इंस्टाग्रामला मेसेज करा भाऊ, 3D model बनवणारं, चांगले चांगले मॉडेल बनवता येईल तर बरं का, टाईमपासला नका करत जाऊ यार. ओके, आणि ही आहे बाई आपली नदी, जी की आपण याला गोदावरी नदी नाव दिलेलं आहे. मोठा तलाव आहे, धरण आहे नाही का, हे मोठं एकदम झकास. आणि हा जो पूल आहे ना मित्रांनो, पंचवटीमधला एक जो पूल आहे बघा, तर त्याला प्रेझेंट करतो आपण, म्हणजे तशा प्रकारचा बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे पूर्ण पंचवटी. बाकी बघा यार, आणि हे पंचवटीमधलं जे मिडलचं जे पण काही एक याला काय म्हणतात ते का, डॉम का काय काहीतरी म्हणत नाही का, छोटं मंदिर तर नाही म्हणत यार, पण काहीतरी आहे यार. दहावं पाणी होतं बघा तिकडं, लोकांची टकली बघतात पंचवटीला, तर ते ते ओके. आणि समोर खालच्या बाजूला आहे भाई काही लोकं भाई फोटो बिटो काढून राहिले. आणि ए आरामात रे बाबा, दगड जास्त आहे रे इथं. तर आंघोळ करायची का, मस्त एक डुबकी मारून घेऊ यार. बाकी बजरंगबली बघा तुम्ही कशा प्रकारचं आहे, मला जय बजरंगबली. भाऊ काय करू राहिलो तू इकडं? अच्छा स्नान घेऊ राहिला का, काय हरकत नाही भाऊ. बाकी बघा यार एकदम जबरदस्त आपले बजरंगबली बाबा, एक नंबर भाई. पूजा बिजाचा केलेली नाही का, खाली नारळ बिरळ फोडायची जागा वाटतं. <laughs> तर भाई एक डुबकी भाई पंचवटीला आलोय भाई, डुबकी नाही मारली काय काही आहे का भाई, नाही का? हे नाही केलं तर काय केलं यार भाई. एक नंबर आपण इथं आंघोळ करून जाणार आहे जकास. अरे यार थोडं चांगली उडी मारायची होती रे, ही चुकीची उडी मारली गेली, जाऊ दे भाई थोडं. ए अरे अजून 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 एवढ्या याच्यामध्ये काय होणार आहे बाबा. अरे यार थोडं चांगली उडी मारायची ना मायकल भाऊ. चला भाई एकदम जबरदस्त. आज लोक जास्त दिसत नाही रे इथं. ॲक्च्युली ना दुपार आहे ना रे, दुपारी ना जास्त लोक भेटत नाही इथं, म्हणून सकाळी आणि संध्याकाळी लोक जास्त राहतात, पण त्यावेळेस जास्त गर्दी होऊन जाते. पण इकडनं अशी जबरदस्त उडी मारली. आणि खोल आहे भाई, म्हणजे जास्त खोल नाही आहे, पण आहे भाई खोल आहे भाई नदी ना.
काही नाही भाई, पोहायला मजा येते नाही का. पण खरं सांगू मित्रांनो, रियालिटीमध्ये अजिबात मला म्हणजे मला पोहताच येत नाही बरं का भाई. मला पाण्याची एवढी भीती वाटते ना खरं आयुष्यभर, डायरेक्ट जीव गुदमरतो माझावाला. लहानपणीचा विषय काय झाला, आमची ना स्कूल ट्रिप गेली होती एकदा, म्हणजे एक असं पुलाच्या इथं गेली होती, काहीतरी वॉटर पार्क होतं तिकडं, तिथे गेली होती भाई. तिथं मला पाय सटकला भाई पुलामध्ये, मी काहीतरी 10-15 सेकंद पाण्यामध्ये डुबलो होतो डायरेक्ट. तेव्हापासून मला भीतीच वाटायला लागते, मी पाण्यापासून दूरच राहतो भाई एकदम. त्या 4 पाऊल लांब, मी हातपाय जाऊन तरी धुतो ना पंचवटीला गेल्यावर, बादलीमध्ये पाणी गेलं बाजूला धुवल भाई, असा विषय आहे. मला भीती वाटते नाही, काय भरोसा मी खाली पडून जाईल. भाई बघा ह्या इथं काही लोकंसुद्धा आराम करून राहिले नाही का राव, इथं जास्त लोकं दिसत नाही इथं. बाकी येथील रात्रीमध्ये जास्त मजा येते बरं का मित्रांनो, रात्रीमध्ये एकदम जबरदस्त मजा येते. बाकी आपण पंचवटी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आवडली का मित्रांनो पंचवटी, मला नक्की सांगा, ओके. आणि अजून पंचवटी फक्त काही नाही भावांनो, अजून आपलं खूप गोष्टी बाकी आहे याच्यामध्ये डेव्हलपमेंट करायला. अजून म्हणजे जे पण मंदिर वगैरे आहे बघा, पंचवटीला काळाराम आणि काळाराम मंदिर तर तपोवनला आहे, तपोवनसुद्धा आणणार आहे बरं का आपण. तपोवन बिपोवन एकदम म्हणजे खतरनाक गोष्टी करणार आहे आपण GTA 5 मध्ये. तुम्ही फक्त सबस्क्राईब करून ठेवा रे, अजून खूप काही आणायचं आहे आपल्याला GTA 5 मध्ये. तुम्ही बघा फक्त. आपण म्हणजे आपलं हे पहिलं मराठी गेमिंग यूट्यूब चॅनल असणार आहे ना, ज्याच्यामध्ये तुम्हाला GTA 5 मध्ये तडकते भडकते गोष्टी बघायला भेटतील. बाकी इथं खायप्यायची पण सोय करून ठेवलेली आहे, एक नंबर यार. झाडं बिडं म्हणजे थोडे बरं वाटतंय. हे सिमेंटचे बाकडे बनवलेले आहे इथं. <laughs> बाकी चला यार, तिकडच्या बाजूला पण काहीतरी आहे, मग एक मंदिर दिसतंय मला तिकडं, तिकडं पण जाऊन बघू. ओके? हे दोघं काय करते, एकमेकांचे फोटो काढून राहिले का भाऊ का रे? आणि इथं काय बाई दुकानात कोणीच नाही यार. म्हटलं यार चांगला वडापाव खाऊ इकडं, भूक लागली रे. तिकडं पण एक टपरी आहे, पण चालेल दुकानांमध्ये व्यक्तीच नाही यार, वडापाव कसं खायचा मी? चला जाऊ द्या आता, रिकामं पोटीच फिरावं लागणार आहे. दिवसामध्ये जास्त मजा नाही येत रे, खरं सांगतो. रात्रीमध्ये गेलेत का कमी पंचवटीला तुम्ही कधी गेलेत का?
गेलेत म्हणजे काय की स्पेशली रात्रीच्या सुमारास, रात्रीमध्ये मजा येते नाही करावं पंचवटीला. आणि बघा भाई कार्यकर्ते फुल डुबकी बिबकी मारून आले, बिल पोहणं चालू नाही का तो खालचा कार्यकर्ता बघा. सेक्युरिटीमध्ये भाई इथं काही एकदम जबरदस्त जास्त भाई लोकं राहिले असं ना तर यार मजा आली असते नाही करावं इकडं. बाकी दुपारच्या वेळेस जास्त कोणी राहत नाही रे, जाऊ दे. तर इकडं एक मंदिर पण दिसतंय आपल्याला, जे मंदिर कशाचं आहे काय आहे ते बघावं लागेल आता हळूहळू. ओके, तर इथं भाई फळं बिळाचे सुद्धा दुकान आहे. मंदिर रिकामं आहे रे यार, मंदिर तर रिकामं आहे भाऊ. अच्छा याच्यावर काम चालू असेल रे मंदिराचं, हां म्हणून थोडं रिकामं वगैरे दिसतंय. इथं पण एक फळाचं दुकान आहे आणि दुकानावर सुद्धा कोणीच नाही बाई. बाई कोणी चोरी बिरी गेले तर काय होईल रे. समोरच्या बाजूला पण एक पूल आहे. बाकी आहे तर बाई मित्रांनो पंचवटी सध्या एवढंच आहे आपल्याकडं. ओके, बाकी आपण हळूहळू बनवतो यार. म्हणजे पंचवटी मग अजून काय काय राहिलेलं आहे, जे आपलं कपालेश्वर मंदिर आहे ना भावांनो, महादेवाचं कपालेश्वर मंदिर आहे ते आपलं बाकी आहे. तपोवनमधलं जे काळाराम मंदिर आहे, ॲक्च्युली पंचवटी आणि तपोवन दोघांच्या मध्ये येतं वाटतं ते नाही का. हां, तर ते मंदिरसुद्धा आपण बनवणार आहे. म्हणजे अजून खूप काही बाकी यार नाशिकमध्ये. जे पण त्र्यंबकेश्वर आहे ना, सगळ्यात महत्त्वाचं त्र्यंबकेश्वरसुद्धा आपण GTA 5मध्ये बनवणार आहे. तुम्ही फक्त बघा रे, सबस्क्राईब करून ठेवा. असे तडकते भडकते मोड आपण आणणार आहे ना भावांनो, तुम्ही म्हणजे हँग होशाल डायरेक्ट एकदम झकास. आणि ज्याला पण माहिती असेल भावांनो, तू आपले जुने व्हिडिओज बघ. ज्याला असं वाटत असेल की भाऊ तू काही करणार नाही वगैरे, मोठे मोठे बडी बडी बाते असं करतोय तू, बडी बडी बाते वडापाव खाते, तर तसा विषय नाही भाऊ. तू सध्या तर आपले जुने व्हिडिओ बघ, जुने व्हिडिओ सगळ्यात जे पॉप्युलर व्हिडिओ आहेत ना भावांनो, त्या व्हिडिओ बघा आणि मग तुम्हाला कळेल भाई आपण GTA 5मध्ये आजपर्यंत असं केलेलं ना जे आजपर्यंत म्हणजे अशा गोष्टी केलेल्या ना जे आजपर्यंत कोणीच नाही केलेलं आहे, आहे का नाही. जे पण आपले विश्वासू सबस्क्रायबर आहे त्यांना माहिती असेल भाई. बाकी बोलत जा यार, कमेंटमध्ये काहीतरी बोलत जा, म्हणजे बोलताना यार तुम्ही मला थोडंसं बरं वाटतं, नाहीतर असे रिकामे रिकामे कमेंट असतात ना यार, मजा नाही येत त्याच्यामध्ये. तुझ्या मनामध्ये काय चुकीचं वाईट जे काय असेल भाऊ सगळं उतरव, मला काहीच वाईट वाटणार नाही, काय विषय नाही. तो शिव्या दे काय नाही, काय हरकत नाही भाई, पण कर यार, बोल काहीतरी बोल, शांत शांत नाही बसायचं. इंस्टाग्रामला मेसेज करता भाऊ तू माझ्याशी बोलत नाही, अरे तू कमेंट तरी करतो का भाऊ यूट्यूबला चॅनल आपल्या व्हिडिओवर, नाही तर काय यार. बाकी चला मित्रांनो, आपली पंचवटी सध्या एवढीच होती. अजून आपण हळूहळू याच्यामध्ये डेव्हलपमेंट करणार आहे, अजून अजून खूप साऱ्या गोष्टी आपल्या आणायच्या बाकी आहे. बाकी मी तर तेव्हा करणार होतो कपालेश्वर मंदिर वगैरे सगळं आणल्यानंतर करणार होतो, पण काय आहे ना की आपल्या जे लॅपटॉप आहे ना भावांनो माझं, त्याच्यावर जास्त लोड येतो. आता तुम्हाला थोडंफार वाटलं असेल कुठेतरी बघा, थोडेफार ग्लिचेस वगैरे होत होते, जमीन गायब होऊन जात होती, तर ते हे सगळे मोड्स वगैरे आपण टाकतो ना त्याच्यामुळं होतं आहे सगळं. पण तरी मी कसं तरी प्रयत्न करतो यार तुमच्यासाठी अशा प्रकारचे व्हिडिओ आणण्याकरिता. बाकी सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आज भाई मी आउट विसरलो यार माझं, शेवटी शेवटी मी काय बोलायचो यार.
काहीतरी जाऊ सोडा विषय यार. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि मित्रांसोबत पण SHARE करा. इंस्टाग्रामला पण सबस्क्राईब करून ठेवा. आणि मी ज्या वेबसाईटबद्दल तुम्हाला सांगितलं ना मित्रांनो, GTA 5ची वेबसाईट, जर का तुम्हाला GTA 5 download करायचं असेल तर भाई इंस्टाग्रामला मी तो व्हिडिओ टाकणार आहे आणि म्हणजे टाकणार आहे यार. खूप वाट म्हणजे खूप जण मला म्हणतात की म्हणजे तू फक्त टाकणार आहे असं बोलतो पण टाकत नाही. तर काळजी नको की भाऊ, दोन एक दिवसानंतर मी खरं शपथ मी ते व्हिडिओ टाकतो GTA 5 कसा डाउनलोड करायचा आणि GTAमध्ये मोड्स कसे टाकायचे याच्याबद्दल पण मी यूट्यूबला व्हिडिओ टाकलेली आहे. ओके, आणि मोड्स जर तुम्हाला घ्यायचे असतील माझेवाले जे पण मी माझे जे जे व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे त्याच्यासाठी GTA Maharashtra mods वेबसाईटवर जा आणि थोडी सपोर्ट होऊन जातो रे, आपल्या चॅनलला मदत होऊन जाते यार. ओके, तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. जर का व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला करा लाईक, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. अशा प्रकारच्या मराठीमध्ये GTA 5च्या व्हिडिओज बघण्याकरिता आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका धमाकेदार मोडसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.